भाजपचे ज्येष्ठ नेते Madhav Bhandari यांच्या नशिबी पुन्हा एकदा अपेक्षाभंग आला आहे. विधानपरिषद निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळणार अशी चर्चा होती, मात्र अंतिम क्षणी त्यांचा पत्ता कट करण्यात आला. नेमकं काय घडतंय भाजपच्या कोटात जाणून घेऊयात. नमस्कार, मी पल्लवी, इब्लिसच्या विशेष व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, भाजपाचे ज्येष्ठ नेते Madhav Bhandari यांचा राजकीय प्रवास जनसंघापासून भाजपपर्यंतचा आहे. पक्षासाठी त्यांना तब्बल पन्नास वर्षे निष्ठेने काम केले. मात्र विधानसभा, विधानपरिषद आणि राज्यसभा निवडणुकांवेळी बारा वेळा त्यांच्या नावाची चर्चा झाली आणि बारा वेळा त्यांचे तिकीट कापले गेले. यावेळीही विधान परिषदेसाठी भाजपने त्यांना उमेदवारी नाकारली. सत्तावीस मार्च रोजी विधानपरिषद निवडणूक आहे, जिथे भाजपाच्या वाट्याला तीन जागा आल्या, ज्यात पक्षाने दादाराव केचे, संजय केनेकर आणि संदीप जोशी यांना संधी दिली. दिल्ली दरबारी पाठवलेल्या यादीत Madhav Bhandari यांचं नाव होतं, पण अंतिम क्षणी त्यांचे नाव वगळले गेले. त्यामुळे भाजपाच्या अनेक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. का? कारण Madhav Bhandari हे पक्षाशी अत्यंत जुने आणि निष्ठावान नेते आहेत. मग तरीही त्यांना डावलण्याचं कारण काय? त्या संधी गमावल्याने कार्यकर्ते नाराज असताना Madhav Bhandari यांचे सुपुत्र Chinmay Bhandari यांनी वर्षभरापूर्वी एक पोस्ट शेअर केली होती. त्यात त्यांनी लिहिलं होतं, बारा वेळा माझ्या वडिलांचे नाव चर्चेत आले, पण अंतिम टप्प्यात डावलले गेले. मी नेतृत्वाला प्रश्नचिन्ह विचारू शकत नाही, कारण माझ्या वडिलांप्रमाणे मलाही पक्षावर विश्वास आहे. वीस मार्च ही अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख आहे. सत्तावीस मार्च रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत मतदान होईल आणि संध्याकाळी पाच वाजता मतमोजणीला सुरुवात होईल. त्या रात्रीच निकाल हाती येईल. भाजपने निष्ठावान नेत्यांना संधी न देण्याच्या निर्णयावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. हा निर्णय पक्षाच्या अंतर्गत गटबाजीचा परिणाम आहे का, की पक्षाच्या भविष्यातील रणनीतीचा भाग? यावर तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा iblis.